दीदी दमली का?
आता झोप यायला लागली. आपण नुसतंच खातोय पितोय, झोपतोय, खातोय
खायचं प्यायचं आणि झोपायचं आणि देवस्थान आलं की उतरायचं, नारळ घेऊन फिरायचं.
दुसरं काही नाही काम करत. नारळ घेऊन फिरायचं. माकडांची मजा आली का बघ.
बाई लेण्याद्रीमध्ये इतकी माकडं विचारायची सोय नाही. ज्याच्या त्याच्या हातातनं पाण्याची बॉटल आणि नारळाच्या पिशव्या ओढून घेत होतो.
कसं म्हणलं होतं त्यांचं तरी काय आहे का, त्यांना तरी पाणी कुठे येतं.
मग काय तर,
तर नळाचं तर पाणी सोडून पित होती मगाशी.
अगं काय तुला सांगायचं, वरती तर बघितलं ना
वरती ते
सहलीची मुलं
आपण सगळं लपू लपून
दुपट्ट्यामध्ये बांधून बांधून आणत होतो. लय अवघड आहे बाबा. सगळीकडे जायचं, लेण्याद्रीला जायचं ना हातात काही घे, हा सगळं लपून जायचं, काही घेऊन हातात काही दिसलंच नाही पाहिजे.
सगळं लपून जायचं. काय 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 कुठं कुठं लपून आले आपल्याला.
अगो ज्याचे त्याचे पिशव्या ओढतात आहेत अंगावर. त्या बाईला तर कसं केलं होतं. हा
आम्ही सगळं बरोबर वरपर्यंत जाऊन आलो खाली निघून.
मग
नारळ मेन भेटून आणले सगळीकडे.
मेन मेन सगळीकडे घडलेत अष्टविनायक चांगले आमचे. नारळ भेटून आणलेत आम्ही सगळ्या देवांना. परत संध्याकाळी थोडी आळंदी फिरू, आळंदीला मुक्काम करणार आहे.
आळंदीला आज गेलो ना, चांगलं फिरून घेऊ. काल आपण फिरलो नाही, काल दमलेलो होतो आपण.
आणि ते हे घ्यायचंय आपल्याला, हो हो तुळशीच्या माळा घ्यायच्यात.
तुला तुळशीच्या माळा पण घ्यायच्या का?
आणि दमलो म्हणजे काल खूप दमलो होतो.
टाळ पण घ्यायचं, टाळ पण घ्यायचा आहे आपला.
हा टाळ घ्यायचेत आपल्याला. तर आता आळंदीत पण बघू ना, शॉपिंग करू आळंदीमध्ये मस्त, कारण आता बॅग आहेत आपल्या तिकडे बोलताना विषय नाही ठेवता येतं आळंदी.
उद्याला काय बॅगा डायरेक्ट घरी घेऊन जायच्या, द्यायच्या सोबत.
हो, त्यामुळे आळंदीत शॉपिंग करू. आणि उद्या काय करू फायनल.
संध्याकाळी काय करू, गाडीत उतरलं ना तसंच जाऊ शॉपिंगला.
<laughs> हा जायचंच नाही रूमवर.
रूम वरती काय जायची गरजच नाही.
हा कारण रूमवर गेला ना मग यायला खाली उशीर लागतो, जेवलं की काही करतात.
चला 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 चला.
<laughs> आम्हाला कुठे शॉपिंगला जाऊन देत नाही, आम्हाला कुठे काही फिरायला जाऊन देत नाही. आणि फिरायचं ह्यांच्यासोबतच. आम्ही द्राक्षाच्या बागेत गेलो फोटो काढायला, तो म्हणतात तुम्ही काय चोऱ्या करायला गेलेत का तिकडे?
द्राक्षाच्या बागेत गेलो तर चोऱ्या
<laughs> चोर दिसलो आम्ही.
बाई,
म्हटलं चोरून कुठे ठेवणार आहे, गाडीतच ठेवणार आहे. गाडी कोणाची आहे?
धरलं तर गाडीवाल्याला धरणार.
धरलं तर कोणाला धरणार, गाडीवाल्याला. आमचा काय विषय नाही. तर एक मस्करी. पण आम्ही गेलो होतो मस्त तिकडे, छान होती बाग, आवडली.
साईबाबांचं मंदिर होत.
हो साईबाबांचं इतकं छान मंदिर होतं, फोटो काढलेत, फोटो टाकल्यावर बघायलाच मिळतील आता सगळे. आणि इतकं छान म्हणजे प्रवास तर एवढा भारी होतोय ना आमचा, एन्जॉय फुल करतोय आम्ही पण आणि आमची मुलं पण. काही नाही, आपण जेवत होतो, दीदी आबा हसत होते आपल्याकडे बघून.
आता कोण का?
काय माहिती, मला त्यांना विचारायचं तुम्ही का हसत होते.
जेवण गोड गोड बघून.
ते आबा आहेत, ते आमच्याकडे बघून हसत होते. नक्की प्रकार काय झालाय आता आम्हाला त्यांना विचार.
बाबा काय माहिती.